नमस्कार, अमेझिंग फॉर एवरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गाजर बर्फी. अगदी साधी सोपी पद्धत आहे. गाजर हलव्याला जे साहित्य लागतं त्या साहित्यात आपण गाजर बर्फी आज आपण बघणार आहोत. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे आणि विकत आणल्यासारखी घरच्या घरी ही बर्फी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपी बघूया. इथे आपण कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घातले. तूप चांगलं वितळले, त्याच्यामध्ये आता आपण इथे गाजर खिसून घेतलेले आहेत. तर हे एक किलो गाजर आहे, त्याचे साल काढून गाजर खिसून घेतलेले आहेत. आता हे गाजर आपण परतून घेणार आहोत तुपावर. एक दोन मिनटं तुपावर गाजराचा खीस चांगला परतून घ्यायचा. गाजर हलवा करतो त्याच प्रकारे आपण रेसिपी बघणार आहोत. तर आता हे बघा, दोन मिनटं चांगलं तुपावर परतून घेतले. आता आपण एक कप एवढं दूध घालून घेतले. दूध साईसोबत घातले, साईचं दूध आहे हे, जास्ती दूध घालायचं नाही. आता आपण याला ह्याच्यामध्ये खवा घालायचा आहे. तर खवा हा दीडशे ग्रॅम आहे बघा. तर फ्रीजच्या बाहेरच ठेवला होता मी, नॉर्मल टेम्परेचरचा आहे, तर पटकन याच्यामध्ये मेल्ट होतो. तर हे बघा, खवाही चांगला मिक्स झाला आहे. आता एक दोन मिनटं आपण असंच परतून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण साखर घालायची. एक किलो गाजरसाठी दोन वाटी साखर घातली आपण याच्यामध्ये. आपल्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता. तर हे बघा, साखर ही आता पूर्ण विरघळलेली आहे. मंद आचेवरच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आपण पाच मिनिट झाकण ठेवून छान शिजवून घेतले. आता हे मिश्रण एकजीव होत आलेलं आहे. ज्या प्रकारे आपण खोबऱ्याची वडी बनवतो त्याच प्रकारे हे मिश्रण बनवून घ्यायचे. हे बघा, मंद आचेवरच आता आपण ह्याला एक पाच ते सात मिनिट असं परतून घ्यायचं आहे चांगलं. साखरेचा जसा जसा घट्ट असा पाक होईल तसं तसं हे मिश्रण ही घट्ट होतं आणि छान बर्फी तयार होते. तर हे बघा, एकजीव पूर्ण मिश्रण आता झालेलं आहे आणि हे मिश्रण आता वडीच्या ह्याला आलेलं आहे. आता आपण गॅस बंद करतोय आणि विलायची पूड घातली एक अर्धा चमचा. गॅस बंद केल्यानंतरच विलायची घालावी म्हणजे त्याचा स्वाद टिकून राहतो. तर हे बघा, विलायची पूड घातल्यावर सगळीकडून असं हलवून घेतले. आता एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे मिश्रण. तर या ताटाला मी तूप लावून घेतले एका साईडनी आणि त्यावर आपण हे आता वडीचं मिश्रण घालून घेतोय. तर ज्या प्रकारे आपण खोबऱ्याची वडी बनवतो त्या प्रकारे मस्त वड्या तयार होतात आणि टिकतात ही चार ते पाच दिवस.
हे बघा, मिश्रण गरम आहे, आपण सगळीकडून असं पसरवून घेतलंय. आता थोडंसं थंड होऊ द्यायचे आणि मग आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत. हे बघा, थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपण वड्या कट करून घेणार आहोत आणि ह्या थंड झाल्यावर वड्या छान अशा निघतात. पण आपल्या आवडीनुसार ह्याच्यावर ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचेत आणि गाजर बर्फी तयार आहे. अगदी विकत आणल्यासारखी घरच्या घरी गाजर बर्फी तयार होते. गाजर बर्फी तयार आहे. दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवा. मस्त गाजर बर्फी तयार होते, अगदी विकत आणल्यासारखी. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अमेझिंग फॉर एवरीथिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.